एक प्रश्न एक गुण. चार भावंडांच्या वयाची सरासरी दहा वर्ष असून त्यापैकी तीन भावांची वय सहा वर्ष, आठ वर्ष, बारा वर्ष असल्यास चौथ्या भावाचं वय किती? बघा मित्रांनो, सरासरी ऑलरेडी म्हटलेलं आहे, म्हणजे सरासरीतला प्रश्न आहे. तर सरासरी काय असते मित्रांनो, चार भावंड आहे की नाही, म्हणजे चार भावांच्या वयांची बेरीज, म्हणजे पहिला भाऊ याचं वय लक्षात घ्या, पहिल्या भावाचं वय अधिक दुसऱ्या भावाचं वय अधिक तिसऱ्या भावाचं वय, ठीक आहे, अधिक चौथ्या भावाचं वय. छेदामध्ये आता किती भावंड होते, चार, तर छेदामध्ये काय येणार आहे, चार, बरोबर. ह्याचं उत्तर काय येणार आहे, सरासरी. तर ऑलरेडी त्यांनी म्हटलंय वयाची सरासरी दहा वर्ष असून, म्हणजे त्याचं उत्तर दहा दिलेलं आहे, सरासरी दहा आहे ना, म्हणजेच दहा दिलेलं आहे. आता बघा काय म्हटलंय, त्यापैकी तीन भावांची वय दिलेली आहे, म्हणजेच असं समजा पहिल्या, दुसऱ्या आणि तिसऱ्या भावाचं सुद्धा वय दिलेलं आहे, तर चौथ्याचं काढायचं, तर आपल्याला फक्त याच्यात टाकता आलं पाहिजे आणि उत्तर सॉल्व्ह करता आलं पाहिजे. तर पहिल्या भावाचं वय काय होतं, सहा, अधिक दुसऱ्या भावाचं वय काय होतं, आठ, अधिक तिसऱ्या भावाचं वय काय, बारा, ठीक आहे, अधिक चौथ्या भावाचं वय काय माहीत नाही आहे, तर आपण चौथ्या भावाच्या वयाला असं चार लिहून राऊंड करू, समजलं का? हे शोधायचं आहे. किंवा चौथ्या भावाचं वय जर एक्स कन्सिडर केलं तर आपण चौथ्या भावाचं वय माहीत नाही तर एक्स लिहिलं, भागेला चार बरोबर दहा. तर आता बघा मी या चारला पहिलेच तिकडे पाठवलं, तर चार गुणिला दहा काय होणार आहे मित्रांनो, सरळ सरळ चाळीस. समजलं का? हे छेदातले चार गेले, या तिघांची ॲडिशन करा, काय येणार आहे मित्रांनो, सहा सहा बारा, ठीक आहे, सहा सहा बारा, बारा आणि दोन चौदा, चौदा अधिक बारा, बारा आणि बारा चोवीस, पंचवीस, सव्वीस उत्तर आलं याचं. समजलं का? यांची बेरीज काय आली, सव्वीस. ठीक आहे, तर सव्वीस अधिक एक्स बरोबर चाळीस, म्हणजेच एक्स बरोबर काय येणार आहे मित्रांनो, चाळीस वजा सव्वीस. समजलं का? चाळीस वजा सव्वीस, तर चाळीस मधून सव्वीस गेले तर किती आले मित्रांनो, सव्वीस अधिक चार तीस आणि याचे दहा म्हणजेच किती आले मित्रांनो, चौदा याचं उत्तर आलं. तर हे चौदा काय आलं मित्रांनो आपलं, एक्स बरोबर चौदा, म्हणजेच काय झालं मित्रांनो, चौथ्या भावाचं वय जे होतं ते चौदा वर्ष आहे. तर ऑप्शन काय असायला पाहिजे, ऑप्शन डी.